2 वर्षापासून सरकारनं सांगितलं की सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करू म्हणून, पण केली जात नाही. म्हणून आता शेवटी मराठा समाजानं रणनीती ठरवली, आता मुंबईला जायचं, कारण शेवटी पर्याय नाही आहे. त्यांना जर सत्याची भाषा, गोरगरिबाच्या वेदनाची भाषा जर त्यांना कळणार नसली, शेवटी लोकांपुढं पर्याय असतो. मग शेवटी आम्हाला मुंबईत जायचं नसूनही जाण्याची वेळ शेवट सरकारनं आणली. शेवटी मुंबई पण आमचीच आहे. पण आता जर आम्हाला वाटतंय, आम्ही शांततेत 2 वर्षापासून तुम्हाला सांगतोय द्या म्हणून, तुम्ही जर देणार नसाल तर मग आम्हाला नाविलाज मुंबईला यायला लागते आणि आम्ही येणार शांततेत आहेत. पण आता ती इतके येणार आहेत की त्या मुंबईत पुरे अख्ख्या जागा पुरणार नाही, इतके मराठी मुंबईत येणार. मी मात्र आरक्षण घेऊन येणार आहे. आता बस, खूप वेळेस ऐकलं, आता ऐकत नसतो आणि माघारी पण मी आणि समाज दोघं येत नसतो. आता आता आरक्षण आणि विजय दोन्ही संघच पाहिजे.
आपला मार्ग कसा असेल?
आम्ही आंतरवालीहून पैठण मार्गे शेवगावहून अहिल्यानगरला आणि अहिल्यानगरहून आळाफाटा मार्गे आम्ही जुन्नर शिवनेरी गडावरती दर्शनाला जातो आहे. राजाच्या पवित्र गडाची माती कंपाळाला लावून पुढं आम्ही मेळशेज घाटातून ते माळशेज घाटातून आम्ही कल्याण चेंबूर मार्गे आझाद मैदानाला जाणार आहे.
एकंदरीत ज्या मराठा आरक्षणाच्या विरोधात काही लोकांनी याचिका दाखल केल्या होत्या, तर काल मीडियामध्ये एक बातमी लागली आहे की OBCमधून मराठा समाजाला आरक्षण दिले असताना मराठा समाजाला जेवढं आरक्षण आहे त्यापेक्षा जास्त का द्यावे असं याचिकेत दाखल केलेलं आहे.
नाही नाही, मी नाही ऐकलं ते, कारण ज्या गोष्टीची माहिती नाही. आरक्षण विषय हा खूप गंभीर आणि मोठा विषय. जे ऐकलं नाही त्याच्यावरती एखादा शब्द जाणं माहीतच नाही. आणि कुठं ओबीसीत मराठी आहेत, कुठे आहेत? आलेच नाहीत, येतील आता 29ला.
ओके. दुसरा मुद्दा असा आहे की जो मराठा आरक्षणचा विषय आहे, सरकारचं आणि तुमचं काही बोलणं झालं आहे का? त्यांनी काही मध्यस्थी लोक टाकलेलं आहेत का?
नाही नाही, त्यांना मराठ्यांसाठी वेळ नाही, मध्यस्थी करायला वेळ नाही, त्यांना चर्चा करायला वेळ नाही, मराठ्यांसाठी त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांना फक्त मराठी सत्तेवर बसण्यापुरते लागते. आता ज्या मराठ्यांनी त्यांना सत्तेवरती बसवलं आहे त्याच मराठ्यांशी चर्चा करायला त्यांना वेळच नाही आहे, त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करायला वेळ नाही आणि ते चर्चा फेरच्यात मला रस पण नाही. अंमलबजावणी निर्णय काय होतो, अधिकृत लागतं सगळं, त्याला कृती लागते. नुसतं असं नाही आले चर्चा केली गेल्या, ते चर्चा फेरच्याला कदारलेलं मग 70 वर्षापासून नुसतं चर्चाच करतो. चर्चा किती दिवस करायच्या आणि कशासाठी?
अहो, PhD झाली सरकारची, मंत्र्याची सुद्धा, सचिवाची, सगळ्या अधिकाऱ्याची आरक्षणावर. मागण्या त्यांना माहीत झाल्यात, कसं आहे काय सगळं माहिती आहे. चर्चा कोणची करायची नेमकी? आणि 1.5-2 वर्ष काय केलं मग? चर्चाच नव्हती ती काय होती? चर्चा फिरच्या नाही. आता निर्णय बाहेर पडणं अपेक्षित आहे समाजाला आणि ते निर्णय आता आम्ही घेणार आहे, 100% खेचणार आहेत.
गेल्या वर्षी लाखो मराठ्यासोबत, करोडो मराठ्यासोबत आपण वाशीपर्यंत पोहोचला होतात, पण वाशीहूनच आपण का रिटर्न आलात?
नाही, काही प्रक्रिया असतात आणि मला ज्यावेळेस एवढी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर समाजाने टाकली तर मला पावलं सगळे विचारपूर्वक उचलायला लागते. गेला आणि कुठं आला नुसतं वरगडून माघारी असं मला नाही चालत. तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला फक्त नुसती वाशी दिसते, तुम्हाला आमची 70 वर्षातली हेळसांड नाही दिसत. 45 वर्षापासून लढाई आहे, नवीन नाही. तेव्हापासूनची आमची हेळसांड झालेली आहे, आमचा अवमान झालेला ते नाही दिसत. कित्येक तरी मोर्चे आत्तापर्यंत मुंबईतून वापस आले, कित्येक तरी, ते नाही कुणी म्हणत. कित्येक तरी सभा झाल्यात वापस आलेत, कित्येक तरी बैठका झाल्यात, किती हजारात असते 45 वर्षात, ते कुणी नाही म्हणत माघारी आले. मी इमानदारीने काम करतोय, मलाच माघारी का? मी माघारी नाही आलो साहेब. 70 वर्षापासून लोक जे वाट बघतात ना ते आरक्षण 58 लाख नोंदी दिल्या, 4 कोटीपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले, 7 7 8 धरा एका नोंदीवरती. आणखीन काय द्यायचं? काय असतं, तुम्हाला ज्यावेळेस ओबीसीतून आरक्षण पाहिजे असतं त्यावेळेस सगळे रूल तुम्हाला फॉलो करावं लागते, सगळे घटनेचे, कायद्याचे, समितीचे, आयोगाचे, मागासवर्ग आयोगाचे सगळे रूल तुम्ही ज्यावेळेस फॉलो करता त्याच वेळेस तुम्ही टिकाऊ होता. गेला नुसता उड्या आणत, गेला उड्या आणत, माघारी घेऊन आला आरक्षण, गेलं एक वर्षाच्या आत 16% गेलं पहिले, नंतर 12-13% होतं ते पण गेलं. मला ते होऊ द्यायचं नाही. थोडी ताकदीची लढाई करायची, थोडे दिवस जास्त करायची, पण टिकाऊ द्यायचं. म्हणजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत. इतक्या वर्ष दम धरला आणि आणखीन तुम्हाला आता एवढा दम निघा ना का? हे जे निगेटिव्ह पसरवलं जातं सरकारकडून हे समाजाने मान्य करू नये. आपल्याला ओबीसी आरक्षणात जायचं आहे आणि ओबीसी आरक्षणात जाण्यासाठी 2012चा कायदा ओबीसीचा दुरुस्त करावा लागतो. त्याच्याशिवाय ओबीसी आरक्षणात मराठ्यांना जाता येत नाही किंवा कुठल्याच जातीला, पोट जातीला, उपजातीला जाता येत नाही. मग मराठ्यांची लढाई ही आरपारची, मराठ्यांना ओबीसीत जायचं, मला तो कायदा तर दुरुस्त करून द्यावा लागेल समाजाला. एका फटक्यात जे 50 वर्षात 60 वर्ष झालं नाही ना, एका फटक्यात वाशीला जाऊन मुंबईला मराठ्यांनी कायदा दुरुस्त करून आणलाय. 2012चा कायदा दुरुस्ती केली, खालची ओळ वाचा. ज्याला कोणाला वाटतं ना तेवढं शाणा आहे त्याला म्हणा खालची ओळ वाच. 1967 पासून आरक्षणाची सुरुवात झाली, तेव्हापासून ज्या ज्यावेळेस पोटजाती उपजाती घातल्या त्या त्यावेळेस ते साल बदललं गेलं. जसं की 1994ला एकदा आरक्षण दिलं आमचं असणारं. असं टप्प्याटप्प्यानं 2012पर्यंत आलं ते आरक्षण. प्रत्येक वेळेस कायदा बदलेला गेला, दुरुस्त केला गेला. 2012च्या कायद्यानं ओबीसीचं आरक्षण मजबूत केलं. 2001च्या आणि 2000च्या कायद्यानं पुढं पोटजाती घालीत घालीत त्या 12पर्यंत आलं. आता मराठ्यांना जायचं ओबीसी आरक्षणात, कायदा तर लॉक केलाय, फुल झालंय त्यांनी, बस झालं म्हणे, आता किती पोटजाती उपजाती घ्यायचे आणि आम्हाला तर तिथं जायचं. कायदा तर दुरुस्त करावा लागेल 2012चा. मराठ्यांनी एका फटक्यात त्यांना अधिसूचना काढायला लावली. इतकी मोठी वाट ओबीसी आरक्षणात जाण्यासाठी मराठ्यांनी केली, तिथं ओळच लिहिली खाली सरकारनं. आजपासून, किंवा शब्द थोडा मागं पुढं असेल पण वाचून घ्या, आजपासून या कायद्याला 2012चा कायदा न म्हणता आजपासून याला 2024चा कायदा असे म्हणावे.
महाराष्ट्र
आणखीन काय करायचं, आणखीन काय करायचं? हे जे 70 वर्षात जमलं नाही ते माझ्या मराठ्यांनी आत्ता वाशीला गेल्यावर करून दाखवलंय. हा, आमची फसवणूक झाली, पण कोणची अधिसूचनेत नाही, तीच प्रक्रिया आहे कायद्याची. आम्हाला ते 6 महिन्यात अंमलबजावणी करू म्हणले होते, आता 1.5 वर्ष झाले केली नाही, ही फसवणूक झाली. पण ती आता तुम्ही पुण्यात आहे, तुम्ही एखादा प्लॉट घेतला, तुम्ही रजिस्ट्री झाली त्याच दिवशी PTRला नाव आलं तुमचं सातबाऱ्यावर. त्याला काहीतरी नियम असते ना, तलाट्याकडे द्या, मग ते ग्रामसेवकाकडे जाईल, मंडल अधिकाऱ्याकडे जाईल, मग तहसीलदारकडे चलन भरलं जाईल आणि मग खाली आदेश केले जातील की आता यांचा फेर ओढून घ्या. का असं झालंय, रजिस्ट्री झाली त्याच दिवशी फेर झाला, त्या मराठ्यांना सगळे सोयरे म्हणून आत घालायचं, त्याच दिवशी अंमलबजावणी होत असती का? हे कोणचं निगेटिव्ह पसरत आहे सरकार? त्यांना फक्त खपत नाहीये मराठी मोठे झालेले. 58 लाख नोंदीमध्ये 3.5 ते 3.75 करोड मराठी आरक्षणात गेलेले, त्यांना सहनच होत नाही. मग काय करायचं, तर माझ्यावर नाराजी करायला लावायची समाजाला. पण समाज इतका हुशार आहे, त्यांना माहिती यांचं ऐकून इमानदारी पोरगं लढतंय ना, त्याच्या मागं उभं राहायचं, कारण मी चुकीचं करतच नाही, त्यांच्या लेकराबाळासाठी लढतोय आणि वारंवार जावं लागत असतं. छत्रपती शिवराय एकदाच लढाई लढले नाही, वारंवार लढले, तेव्हा स्वराज्य निर्माण झाले. ते काय असं एकदाच गेले लगेच स्वराज्य निर्माण झालं? सैन्य किती आहे ते बघायला लागायचं, समोरच्याचं सैन्य किती आहे, आज आपल्याकडे किती आहे, किती दिवसानंतर लढून आलेले किती दिवस झाले आता, तर मग 2च महिने झाले, तर मग थोडा आराम द्यायला लागेल. मग आता पर्याय काय, शत्रू तर समोरून चालून आलाय आणि खूप संख्येने, आपल्याकडे संख्या नाही आहे. मग त्या टायमाला आपले मावळे तसे कलाकार होते, रचित जायचे दारू गोळा आणि ते तोफा चोरून आणायचे, त्याच्यात बोकांडी टाकायचे वरून, हारले ते सकाळी माणसं. याला डोकं वापरायला लागतं. मला 7 करोड मराठ्यांना मोठं करायचं आहे, त्यांच्या लेकराला आरक्षण. मला पावलो पावली विचार करून पाऊल उचलायला लागतं, मला समाज हरून देऊन नाही चालत. म्हणून काही वेळेस थांबून, काही वेळेस पळून, काही वेळेस शांत राहून गेम करायचा, हे काम करतो. जिंकेला राव समाज मी.
महाराष्ट्रामध्ये 7 करोड तुम्ही सांगितलं की मराठे आहेत आणि ते जास्तीत जास्त शेतकरी आहेत. मराठा आरक्षण सोडून शेतकऱ्यांसाठी सरकारने काय केलं पाहिजे तुम्हाला वाटते?
त्यांच्या मालाला भाव दिला पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती त्यांची व्हायला पाहिजे, त्यांना पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाणी सगळ्या शेतीला दिलं पाहिजे, तेव्हा ग्रीन बेल्ट तयार होतो. पण आता हे देतच नाही, ते आता बघतो मी, मला एकदा ही ज्वलंत मुद्दा आहे आरक्षणाचा.
या सरकारमधले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही तुमच्या विरोधात असं वाटतंय का कटकारस्थान करतायत?
सगळेच कोण आहे आमच्याकडून, आमच्या गरीबाकडून आहे कोण? आम्ही त्यांना निवडून येऊस तर चपलासकट पाया पडत येत ते आमच्या गरिबांचं. आज गरिबाच्या लेकराला फक्त आरक्षण मागतोय आम्ही, तुमची प्रॉपर्टी नाही मंत्री आमदार खासदाराची सरकाराची, आम्ही फक्त आम्हाला साथ द्या आणि आमचं आरक्षण मिळवून द्या. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आमच्या लेकरांचं कल्याण होईल, ते मागतोय, ते देत नाहीयेत. आम्ही मात्र त्यांच्या पेढ्या उभा करायला, त्यांचे पोरं मोठे करायसाठी, त्यांच्या पोरी मोठ्या करायसाठी आम्ही रात्रंदिवस समाज त्यांचा प्रचार करतो आणि निवडून आणतो.
सर्वसामान्यांनी आमदारकी निवडून देऊन विधिमंडळात सर्वसामान्यांसाठी कायदे तयार करण्यासाठी अधिवेशन घेतलं जातं, पण कालचे जे अधिवेशन झालं, बॉक्सिंग, बाकीचे प्रकार, आरोप प्रत्यारोप, मीडिया लावली तर समोर टीव्हीवरती काय काय चित्र त्यांचे वेगवेगळे दिसत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
चांगलं झालं ते झालं, ते लोकांचे डोळे उघडत आहेत. हे पाठिलेले गोट्या खेळायला पाठिले आहेत का येडे काढायला पाठवलंय आपल्याला वादव करून, कारण रोज मग मीडिया त्याच्यावरच चालतो, कामकाज होत नाही. मग हे जाणून बुजून दोन्ही एकच आहे, ती ही विरोधी बी आणि सत्ताधारी बी इतके नमुने ती, यांनी बरोबर कसं निवडून यायचं आणि कसं लोकांना येड्यात काढायचं त्यांनी आधीच ठरवून ठेवलेलं असतं. लोक शाणे होणं गरजेचं आहे. असं झाल्यावर लोक शाणे होते, त्यांचे डोळे उघडतात, लई चांगलं झालं होतंय ते. कारण हे काय यांना नाही करमलं हे दोघं एकामेकात जातात, कोण कोणासंग जाईन भरोसा नाही ना. म्हणून सामान्य जनतेनं सगळ्या जाती धर्माच्या 18 पगड जातीच्या लोकांनी शाणं होणं गरजेचं आहे. हे कोणीच आपले राहिले नाही राहत. यांना नाही पडलं ना एका दिवशी दुसऱ्या दिवशी जाते ते तिकडे लगेच मंत्री होते. मग आपण भांडणं केलेलं काय करायचं? आता पहिल्यांदा बघा, एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, काँग्रेसचं आणि शिवसेनेचं केव्हा जमत होतं का? भाजपचं आणि राष्ट्रवादीचं बसले नाही का जागेवरती, आणि त्यांच्यासाठी आपण भांडणं केलेलं, आता काय करायचं? दुश्मन्या झालेले ते. म्हणून लोकांनी डोळे उघडा, हे आतून सगळे एक आहेत. यांनी आपल्या आपल्यात रक्तपात करतात, आपल्या आपल्यात दंगली लावतात, आपल्या आपल्या डोके फोडतात. लोकांनी खूप छान होणं गरजेचं आहे. यांच्यासाठी आपण विनाकारण वैर घेऊ नये.
राज आणि उद्धव यांची युती झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, झाली नाही झाली तर मी कालच सांगितलं, ते उगाच मला खोलून खोलून विचारतात, मग काही जातं आणि मग ते सुरू होते. आता ते आम्हाला काय, ते राजकीय मुद्दा आहे त्यांचा, ते झाले तरी आम्हाला काय नाही आणि नाही झाले तरी पण काय नाही. ती एक जुनी म्हण होती ती सांगितली फक्त मी.
ते झाले तर काय दुःख न व्हायचं काय कारण आहे का? आणि लोक म्हणतेच होतं काय यांना तर रोग आला व्हायला हो ना, काय अडचण आहे, तिकडे पडूच नाही तर काय होईल. पण व्हायचं लोकांची सुद्धा एका दिवशी इच्छा असेल ना ती पूर्ण करावं लागते, करायचे ना काय त्याला.
सरकार तुमचं आंदोलन रोखण्याचा प्रयत्न करेल किंवा आंदोलन रोखेल याबद्दल काय बोलाल तुम्ही? काय सरकार प्रयत्न करेल की बाबा आंदोलन न व्हावा किंवा काय, की तुमची भूमिका काय असेल पुढची?
कशामुळे रोखीन आमच्या आम्हाला का काय संबंध आहे? हे सगळ्या दुनियाला येऊन देते.
काय
अहो दादा, सगळ्या दुनियाला मुंबईत येऊन देते, मुंबई आमची नाही का? आम्ही कसं काहीच नाही, आम्हाला मुंबई बघायची, बघून द्यायची नाही का? तुम्ही सगळे हिंडत आहात तिकडं.
बळाचा वापर करून सरकार करू शकेल असं वाटतं?
बळाचा आणि फळाचा काय संबंध इथं? मुंबई आमची. मग ते जे फिरायला येते सगळे लोक, काळे पांढरे ते सगळे दुनियातले येतात हिंडायला तिथं, त्यांना हणणारच का मग तुम्ही? आम्ही मुंबई बघायला गेलो, तिथं न्याय देणारं एक मंदिर आहे, राजधानी आहे महाराष्ट्राची. त्या राजधानीत आमचा हक्क आहे जाऊन शांततेत लोकशाही मार्गाने मागणं. बाकी सगळ्या दुनियाचे मोर्चे येतात आणि आमचा येऊ द्यायचा नाही काय? मग तो हुकुमशाहीच झाली. हा, आम्ही शांततेत मागच्या वेळेस गेलो, हे जगाला आम्ही सिद्ध करून दिले, शांततेत वापस आलो, कुठं काडी सुद्धा मोडली नाही. तुम्ही मुंबईत येऊन देणार नाहीत म्हणजे काय? आम्ही जात असतो मग. मग तसं शहाणपण केल्यावर तर मग तर जाणार. हा, तुम्ही गोडीना गुलाबीना मराठ्याला हाताळायचं, कारण मी आहे आंदोलन. हा, जर काढलं ना भाऊ मग तर घुसलोतच, मग तर त्या भानगडीत पडूच नाही. एकदा चूक झाली, तुम्ही आमचे डोके फोडले, आमच्या आया बहिणी मोडून टाकल्यात, रक्ताच्या थारोळ्यात पाडल्यात, डबल ते करायचं नाही. त्याचे परिणाम मग तुम्हाला कोणाला झेपणार नाही. आम्ही शांततेत जाणार आहेत, आमचा हक्क मागतोय. आम्ही काय बघायचं नाही तिथं इमान कसं आहे, मंत्रालयाच्या खोल्या कशा आहेत बाबा, त्यात फॅन आहे का नाही, आम्ही जाऊन बघा नाही, झोपा नाही तिथं जाऊन. आणि त्या ग्राउंड काय तुमचं एकट्याच आहे का? तिकडे जुन्या उड्या आणते त्याच्यात. आम्ही जाऊन बसलो न्यायासाठी, काय अडचण आहे तुम्हाला? तिथं लय मोठे देव आहेत, आम्हाला देवाचे बी पाया पडायचे, मग पाया पडायला येऊन द्या ना का? असं होत नाही कधी. असं न्यायमंदिरालाही मान्य नाही, न्यायदेवतेलाही मान्य नाही, संविधानाला मान्य नाही, कायद्याला सुद्धा मान्य नाही, मग सरकारला सुद्धा मान्य नसायला पाहिजे. आम्ही कोणाला येऊ देणार नाही, त्याला सरकार म्हणतात. आम्ही येऊन देणार नाही, हे मान्य आहे का सरकारला? हे कायदा संविधान चालवतात काय? असं होत नाही. हा, तुम्ही असं कधी म्हणू शकता आम्हाला येऊ नका की तुमची विधानसभा ऍक्टिव्ह नाही, तुमचं सरकार ऍक्टिव्ह नाहीये, तुमच्या विधान परिषद ऍक्टिव्ह नाही, तिन्ही सभागृह ऍक्टिव्ह आहेत ना, कसं येऊ नाही म्हणता तुम्ही? असं होत नाही. आणि आम्ही मराठी आहेत, मग त्या भानगडीत पडायचं नाही. आता
गेल्या वर्षी मराठ्यांची क्रेज भरपूर होती, यावर्षी थोडी कमी झालेली दिसून येते मीडियातून. तर आपण मराठ्यांना काय आव्हान कराल?
मीडियाच येत नाही, मीडियाला काय दिसत? मीडियाला तुमचं म्हणणं आहे मीडियात दिसून याय नाही, मीडियाच याय नाही तिला काय दिसन? आता तुम्ही मीडिया आहेत, तुम्ही लोकमतचे, सकाळचे, बाकीचे चॅनलचे, तुम्ही बघा सकाळपासून किती टाइम लागला तुम्हाला इथं यायला.
सकाळी 8 वाजल्यापासून उभा आहे मी इथं आणि तुम्ही सुद्धा येताय का गर्दीतून वर येता आणि खाली जाता? आणि मग कसं काय दिसन? मीडिया आली तर दिसन ना, घरातून काय दिसन? किती लोक आहेत किती नाही. पटांगणाला या म्हणा, ज्याला ज्याला वाटतंय ना लोक नाही त्यांनी पटांगणाला या म्हणा. आणि फक्त बघ तू आणि आवरायलाच लोक तू थांब. मग आता फेस पडावा सकाळपासून लोक आवरू आवरून ते सांगू सांगून तुमच्या पाया पडतो बा, थोडं दमानी काहीच नाही. 11 बैठका झाल्या सकाळपासून माझ्या आणि भेटणारे ते वेगळेच आहेत. तर काय सांगू आणि कोण काय म्हणते याच्यावर आम्ही मराठी नाही देत. सुप्त लाट, सुप्त लाट असते ना फडणवीस साहेब, सुप्त लाट मुंबईत बघा म्हणा तुम्ही मराठी काय पेरले. मराठे किती येणार आहेत? सुप्त लाट कशाला म्हणतात आणि ती एका एकी कशी दिसती तुम्हाला फक्त मुंबईत बघा तुम्ही कसे येतात मराठी. हे असल्या भानगडीवर जायचं नाही. पब्लिक दिसणार, लोक दिसणार, लोक बघावं म्हणा 29 तारखेला तिथं. आणि मराठ्याला चॅलेंज नाही करायचं. अंतरवाली 10 किलोमीटर जागा नव्हती आम्हाला आत्ता बसायला, आत्ता 29 जूनच्या बैठकीत. ते असा मराठ्याचा अपमान करायचाच नाही. आता मराठी एक नाही तर मराठी दिसत नाही तर बघायच्या भानगडीत पडू नको म्हणा. हा तो हे दोन्ही हाता मोडते लिहू लिहू आणि लोक मोजू मोजू किती घेत म्हणा. त्या भानगडीत पडायचंच नाही. आणि मराठ्याचा नाद खरंच करायचा नाही. लय गर्व वाटतो आपल्याला या जातीत जन्म घेऊन. राशी जात नाही म्हणा. असली कट्टर आहे ना, हाक मारले की कुटीतच बाहेर पडते, कुटीतच बाहेर पडते. असे शेकड्यात आणि फेकड्यात बी नाही. तुम्ही बघा म्हणा, माझ्या बघा, तुम्ही असेच गाफेल राहा म्हणा. हे मराठी येत नाही आणि तिकडे गर्दी नाही, तुम्ही असेच राहा म्हणा. तुम्हाला किती डाव येतात? मी बी तुमच्या पुढचा पठ्ठ्या आहे म्हणून तर मराठ्याला 4 कोटीला आरक्षण मिळून दिले. काहीतरी असं ना मी बी.
धन्यवाद सर.